ऐकलं की नारायण राणेंची निवडणूक रवींद्र चव्हाणांनी हातात घेतली.
हं.
नारायण राणेंच्या हातात असती तर ती जमली नसती, पण रवींद्र चव्हाण होते, त्यांनी जी सगळी यंत्रणेची मॅनेजमेंट केली आणि जे घरोघरी पोहोच केले ती व्यवस्था त्यांची होती.
हं. हं.
त्यामुळे ते खाजगीत सांगतात असं मी ऐकलं आहे की नारायण राणेंना शक्य नव्हतं, पण मी नारायण राणेंना निवडून आणले.
हं. पण राणेंची कोकणातली ताकद कमी झाली असं तुम्ही मानताय का?
मला माहीत नाही त्याच्यावर किती कमी झाली किती नाही, पण दुसऱ्यांच्यावर अवलंबून राणेसाहेब राहायला लागले असा रवींद्र चव्हाणांच्या बोलण्या वागण्यातून आता कळायला लागलं.
हं.
प्रत्येकाची प्रत्येक मतदारसंघात ताकद आहे आणि तशी दुर्बुद्धी मला नाही वाटत कुणाला सुचेल. तशी सुचली तर मग पुढची पाच वर्ष पुन्हा विरोधी पक्षात बसायची पाळी येईल, त्याला कोणाची तयारी असेल असं मला वाटत नाही.
या मतदारसंघात सुद्धा दीपक केसरकर यांच्याबद्दल अ, नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. राजन तेली सुद्धा म्हणतायत की दीपक केसरकरांनी काम केलं नाही, म्हणजे भारतीय जनता पक्ष त्यांचा मित्रपक्ष असताना सुद्धा म्हणताय. तुम्हाला काय वाटतं दीपक केसरकरांबद्दल एकूणच?
दीपक केसरकरांच्या बद्दल बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आता शिवस्वराज्य यात्रेत आमचे वक्ते बोलतील.
हं.
त्याला आत्ता इतक्यात अजून सुरू व्हायची आमची, थोड्या वेळाने आपण आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला तर त्यांच्याबद्दल आपल्याला विचार प्रकट आम्ही करू.
साहेब, शेवटचा प्रश्न एक. अ, विकास आघाडीमध्ये मोठा भाऊ कोण असेल? मोठ्या भावाची भूमिका कोणाची असेल? काँग्रेसची असेल, शिवसेनेची असेल की तुमच्या राष्ट्रवादीची असेल?
नाही, मोठा भाऊ आणि लहान भाऊ यापेक्षा सर्व तिघंही आम्ही समान पद्धतीनं काम करतोय, चर्चा करतोय. त्यामुळे लहान आणि मोठा असा भेदभाव न करता कशी जुळी होतात तशी तिळी झाली आहेत असं समजा. तिघंही एकाच वयाची आणि एकाच हातात हात घालून काम करणारी आहेत.
तुम्ही म्हणताय तिळी असतील, मग जागा वाटप करताना तिघांना समान वाटप असेल?
जवळपास तोच प्रयत्न आमच्या महाविकास आघाडीचा आहे.
मुख्यमंत्री पदासाठी कोणाचं नाव, अ, म्हणजे उद्धव साहेब म्हणतात की माझं नाव डिक्लेअर करा, तुम्हाला वाटतं कोण असावं उद्ध- अ, मुख्यमंत्री?
नाही नाही, ते उद्धव साहेबही असं कधी म्हणत नाही, आम्ही कोणीच काही म्हणत नाही.
हं.
आमचं सगळ्यांचं लक्ष सरकार आणण्यावर आहे. सरकार आणल्यानंतर आमच्यात कोणताही वाद नाही आहे. आम्ही सगळे एकत्रित बसून निर्णय घेऊ. भारतामध्ये तशी पद्धत नाही आहे.
हं.
ती पद्धत भाजपने सुरू केली आणि भारतीय जनता पक्षाने सुरू केली, कारण त्यांना एकदम सगळ्याच गोष्टी हातात दोन हजार चौदा साली आल्या, पण आधी उमेदवारांच्या घोषणा करणं आणि ज्या पक्षाची मेजॉरिटी एकट्याची स्वतःची येणार नाही त्या पक्षाने आपले उमेदवार घोषित करणं हे योग्य नाही. आणि प्रश्न राहिला आघाडीचा, तर आघाडीने आपले असे उमेदवार आधी घोषित करणं हे महाराष्ट्रातल्या जनतेला अपेक्षित आहे असं नाही. पण सगळ्यांना माहिती आहे की कोण होण्याची शक्यता आहे, कोणाला जास्त लोक जनता प्रतिसाद देतात. शेवटी जनतेतलं स्थान देखील महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळे एकत्रित बसून त्या बाबतीत योग्य तो विचारविनिमय करू. महाआघाडीत कुणा महाविकास आघाडीत कुणालाही घाई झालेली नाही, कुणाचाही आग्रह नाही, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे आणि म्हणून वारंवार हा प्रश्न विचारण्याची व्यवस्था आमच्या पत्रकार परिषदेमधून व्हायला लागलेली आहे.
काँग्रेसकडनं म्हटलं जातं की ज्याच्या
न्यायालयात प्रकरण पेंडिंग आहे, न्यायालयात तारीख पडलेली आहे. मला माहीत नाही नक्की किती तारीख, पण सात आठ तारीख काहीतरी आहे असं मी ऐकलं. आता सरकारची मुदत संपलेली आहे. सरकारने असं अनएथिकली अशा नेमणुका देणं योग्य आहे असं मला वाटत. मदत केली आणि त्यांनी आमच्या बाबतीत आम्हाला अनुभव हा आहे की चांगला त्यांनी आम्हाला मदत केली. महाविकास आघाडीच्या चर्चा चालू आहेत, सात आठ नऊ या तीन दिवसात चर्चा होतील, त्यात सगळे निर्णय होतील. त्यावर आज आधी भाष्य करणं योग्य नाही.
पृथ्वीराज चव्हाण असं म्हणाले आहेत की ठाकरे शिवसेनेची मतं ही लोकसभेला दोन्ही काँग्रेसला मिळाली नाहीत, ती मतं शिंदेच्या शिवसेनेला मिळाली असं त्यांनी म्हटलं. त्यावर तुमची प्रतिक्रिया?
नाहीत जे स्थानिक इथल्या प्रतिनिधींना सोडवता आले नाहीत, त्या सगळ्यातून योग्य ती चालना देणं, विकासाला गती देण्याचं काम करण्यासाठी पवारसाहेबांनी मुद्दामून विशेष सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडीवर यापूर्वीच लक्ष होतं. यापूर्वी आमचे इथं विधानसभेचे सदस्य होते आणि त्यामुळं इथं आमचा जो केडर आहे त्या सगळ्या केडरने आग्रहाने आणि जिल्हा अध्यक्ष आमचे जे आहेत त्यांनी आग्रहानं या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं.